Karad दक्षिण आणि उत्तर मधले सगळे स्थानिक गावकरी, इथं कुठलाही लोकप्रतिनिधी दिसत नाही. काय भावना आहेत तुमच्या?
स्थानिक लोकप्रतिनिधींना सामान्य लोकांची काळजीच नाही. प्रत्यक्षात बघायला गेला तर हे प्रश्न कमीत कमी 2 वर्ष झालं चाललाय. स्थानिक गावं असतील, स्थानिक भाग असतील, कोणत्याही स्थानिक प्रश्नासाठी NHAIच्या स्थानिक लोकप्रतिनिधी हजर राहत नाहीत, येत नाहीत आणि कोणत्याही प्रकारचं सहकार्य करत नाही.
मग Karad दक्षिणचा असू दे, उत्तरचा असू दे,
म्हणून आज पोलीस प्रशासनाला एवढं बळ आलंय की आज सामान्य नागरिकांना वर गुन्हे बिन्हे दाखल करण्याची धमकी देते.
लोकप्रतिनिधी तुमच्या बाजूने नसल्यामुळे.
नसत्यातच. सामान्य नागरिकांच्या, आमच्याच नाही, सामान्य नागरिकांच्या कुठल्याच प्रश्नाच्या बाजूने नसतात NHAIच्या प्रश्नांच्या बाबतीत. मग ते उंब्रजचा उड्डाणपुलाचा विषय असू दे, हे असू दे, नुसते आपले म्हणतो ना आपण तोंडाला पानं पुसायची कामं करतात. ही वेळ होती, त्यांनी येऊन स्वतः सांगायला पाहिजे होतं, आम्हाला इथपर्यंत यायची वेळ यायला नाही पाहिजे होती.
तुमच्या कोणाकोणाकडनं अपेक्षा होत्या, कुठं?
सर्वसामान्य सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत, आजी माजी कुणी पण आलं असतं तरी चाललं असतं. आज तुम्ही स्थानिक नागरिकांना इथपर्यंत यायचा वेळ काय?
स्थानिक लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत, स्थानिक लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत, तर त्यांना.
हो, प्रश्न कसा?
माणिक सरपंच ऐका, तुम्ही काय करा माहितीये का?
नाही, ह्या माणसाला 4 वेळा सांगितलंय बरं का साहेब, ह्यो माणूस पैसे कट करतोय, याच्यावर चोरीचा गुन्हा दाखल करा.
भैया साहेब, साहेब.
नाही तर.